गौरांश नाही दिसत पण मी इकडं पप्पाकडं या तिकडंच टाकायला इथे ये. धर. ये इकडं. इथं आमचा खेळ, तिकडं त्यांचा खेळ.
अरे
आज पिसाल ना
अरे दगड तोंड्या ते खराब, त्यामुळे मी एकदम कन्फ्युज झाले.
लवकर पिसा. हा, तिकडून आलेले. गेला वाटतं तिकडं स्वयं.
हम्म खाते का विचार.
सिद्धी. तर पावभाजी रेडी झालेले. फक्त आता हे वरचं कांदा वगैरे टाकण्यासाठी काप कट करतात.
कांदा, लिंबू.
आता ही पावभाजी रेडी. आणि हे बघू शकता, छान वाटते नथ, मला आवडली. आणि माझ्याकडं नथ नव्हती म्हणून घेतले. ओ इकडं बघा.
इवन हा माझा आहे, तुझ्या नाही. नाही, तुझ्या बुद्धी नाही आहे.
अंशू.
आता मुन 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 आता पण मारला नाही मुंडीवर जोरात.
ए भैयाजी, गजरा नाही भेटला का?
माझ्या इवन नाही.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आता गणपती येऊन हा तिसरा दिवस आहे आणि छान मस्त चाललेले आहेत. वाजले ते म्हणजे साडे अकराला पाच दहा मिनटं आहेत आणि कोणतरी येत आहे गणपती बाप्पाला पाय पडायला. तर जेवण तर बनवलं, पण थोडं बनवलं, कारण मग टाकायला लागतं ना त्याच्यामुळं. आणि आमच्या साईडला कोणी एवढं जेवायला वगैरे थांबत नाही किंवा येत नाही पाहुणे, हां गावातले नाही सांगत. तर वरण बनवलेलं आईने आमच्यापुरतं. तर आता थोडंसं परत टाकलं आहे वरण नाल भिजायला. आणि मटकीची भाजी, बटाटा आहे तर बटाट्याची भजी करणार. आणि संध्याकाळी वेगळा प्लॅन आहे जेवणाचा, तो बघू संध्याकाळीच समजेल. आता पटापटा ही भाजी बनवतात. माझं झालेलं आहे लादी, झाडू, भांडी, कपडे सगळं झालेलं आहे. आणि आल्यावर त्यांना भेटवतेच तुम्हाला. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, पूर्ण व्लॉग बघा, कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा, आवडला की नाही ते. तर आता व्लॉग व्लॉगला सुरुवात करू दे. सकाळी नाही केली, छान असा अभिषेक वगैरे केलं देवांचा आणि मग बाकीची कामं करायला सुरुवात केली. आज सोमवारसुद्धा आहे आणि मंदिरातसुद्धा आम्हाला जायचं आहे संध्याकाळी, बघू कसं काय होतं आहे ते. तर चला ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, बघा दिवसभरात काय होतं आहे आणि कोण येतं आहे ते तुम्ही नक्की बघा. वस्तीलाच बोलवलेले आम्ही राहायला, पण गौरांची तर एवढी इच्छा आहे ना, अरे बापरे लयच इच्छा आहे त्याची. असं रा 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 पंधरा दिवस ये, दहा दिवस ये असं करत होता आता फोनवर. तर ते काय वस्तीला येणार नाही आणि नंतर येणार. चला ये सुद्धा गेलेत सकाळी कामाला आणि बघू आता पुढं काय काय होतंय ते आल्यावर भेटवतेच तुम्हाला.
इवन हा माझा आहे, तुझ्या नाही. नाही.
स्वतःच्या बुद्धीला आले. आता मुन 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 आता पण मारला मुंडीवर जोरात.
गजरा नाही भेटला का?
वन थर्टी नाईन.
कशीच लहानाची ना ही बघ, ही बघ.
मामा,
हा,
नको देऊ. मी सुपरमॅन बघतो टीव्हीवर.
लाईट बंद केली पाहिजे ना.
हा, अरे
जेवण घ्या. कसा झालाय? वरण आणू तुला? हा, भात आणू?
मला पण
थांब, आणते. वरण आणू तुला पण आहे.
मला भात पाहिजे.
ए चिंगरिया,
रात्री.
लाग म्हणाले लागेल बी गेला तर.
आमचा याच्या चॉईसचा गणपती आहे.
कोणता?
हा
हे सध्या.
बोला. मामाजीला सांगितलं काल बोल, तर नाही मला टाइम नाही, मग काय बोलू. ए चंपुया, ए चंपुया, ए तो आता राहणार ना तू वस्तीला?
नाही.
वस्तीला राहणार
नो.
नाना.
युवांश?
बघ बघ
ए वेळ बघायला जायचं राहतो ना तू.
हा आमचा अगं फोनवर काय बोलताय?
पातळ पादड्या पादड्या लागड्या.
आमचा मानपूरचा आमचा मानपूरचा मोठा राजा आहे बघ.
इथं उभा राहा, इथं राहा.
हा वस्तीला गौरांश सांगत ना फोनवर.
तुला जादू दाखवतो ये. अशा तुला जादू दाखवतो.
जा घेऊन ये तुला, जा.
ए,
आमच्याकडे दोन आहेत, दोन नाही बघ. दादा रडतो बाबा. हे कशी काय गौरांश?
रडत बघून नाही. ए, तू बांगडीवाला आला, नेल पकडू.
तो बघ आजी बाईला आता गप. तो चालला आता घरी गप.
खाऊ घे हा. खाऊ दादाला मारू आपण.
देवा,
हर्ष,
इथं गप कर पहिला, इथं गप कर.
ए, हर्ष.
तर आज आमच्याकडं आहे पावभाजी आणि भाजी आपल्याला पाहिजे ते घेऊ शकतो, जसं की फ्लावर, अजून काय बोलतात त्याला, शिमला मिरची, गाजर, या मिक्स भाज्या करून म्हणजे काय बोलतात बॉईल करून या पेस्ट करून घेतलं आहे.
कांदा आणि ते तेल सांगते काय काय.
आणि हे काय घेतलं आहे,
याच्यामध्ये आहे कांदा, लसूण, मिरची, अं, कढीपत्ता, अ, कोथिंबीर, अद्रक, हे सगळं तेलामध्ये नाही, हे सगळं तेलामध्ये भाजलं, पेस्ट केलं.
हे अशी पेस्ट करून घेतले. वा तेलामध्ये एक भाजून मग पेस्ट केले. काही काही लोक नुसती ते काय बोलतात कांदा कापून टोमॅटो डायरेक्ट परतवू शकता, ताईंनी पेस्ट केलेले. तर अशी आमच्याकडे पावभाजी आहे आज. आणि इकडं दुपारची मटकी राहिलेली आहे, वरण राहिलेलं आहे. तर आज स्पेशल पावभाजी झाली की दाखवतो, थोडे थोडे प्रोसेस सुद्धा दाखवू, बघूया जसं जमेल तसं दाखवते. गौरांश या फॅनच्या आवाज येत नाही.
गौरांशच गेलाय बाहेर खेळायला, त्याला मुद्दाम पाठवलाय कारण घरात बसून बसून तो कंटाळतोय. बसायला बसतो पण मग बोर होतंय, असं होतंय. थोडंसं बाहेरसुद्धा खेळलं पाहिजे असं मला वाटतं पर्सनली. तेवढंच जरा माइंडसुद्धा फ्रेश राहतं आहे त्यांचं. तर थोडं जा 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 करून इथल्या पोरांसोबत पाठवले. इथली जी त्या गल्लीतली मुलं आहेत ती थोडी चांगली आहेत, म्हणजे भाषा वगैरे काय बोलायची असेल ती, तर त्यासाठी त्याला आता पाठवले. थोडंसं जरा बघूनसुद्धा येते, नाही तर शिड्यांवरून पडला तर फुकट खेळायला जाणं महागात पडेल. तर चला आता बघते त्याला. इकडं ताई जेव्हा बनवतील तुम्हाला तेव्हा दाखवेलच. आता बनवते थोड्या टायमात, तर मी दाखवते. पहिला गौरांशला बघून येते. आणि आज यांनी मस्त लालबागच्या राजाचं परत चिंतामणी देवाचं दर्शन घेतलं असं छान मस्त. बघू दाखवायला भेटले तर लास्टला अटॅच करेन मी त्यांची व्हिडिओ. चला आता गौरांशला बघते पहिला. तेल टाकून त्याच्यात कांद्याची जी पेस्ट केलेली ते टाकलंय सगळं. हळद, मीठ, मसाला आपल्या घरच्या सुद्धा टाकायचा, थोडासा टेस्ट चांगली येते, तिखट होते.
कालपासूनच वाढलंय.
जरा मिनिटात पावभाजी रेडी. याच्यातच टाका गरम पाणी भांड्यात, उकळलं पाणी.
हम्म.
मसाल्याने आपला कलर येतो बघा मस्त लाल.
आमचा आगरी कोळी मसाला.
गरम पाणी टाकणार आता काही हे टाकणार?
हम्म. आधी हे टाकणार आहे, मग त्यानंतर हे टाकणार.
बटर टाकत असाल तर आहे बाहेरच.
आता नाही लगेच, चांगलं हे जरा हे होऊन दे. ते कच्चं आहे ना मसाला, ते जरा शिजून दे चांगलं.
आणि आता भाजीची जे पण पेस्ट केलेली ती टाकायची. मसाला कधी टाकणार? पावभाजी मसाला
वरतून आता हे हलवते ना मग.
विठ्ठल रखुमाईच्या मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिराच्या इथं. त्यानंतर मिक्स करून पाणी.
हम्म.
तर पावभाजी रेडी झालेले. फक्त आता हे वरचं कांदा वगैरे टाकण्यासाठी काप कट करतात.
कांदा, लिंबू.
आता ही पावभाजी रेडी. आज हर्षकडं सुद्धा पावभाजीचाच प्लॅन आहे. आज आलेले तर सांगत होती आमच्याकडं सुद्धा पावभाजी. आता उद्याचं नाही परवाचं बघूया काय तर प्लॅन. आई बनवतात ना पाव अल्पोय. गेल्या वेळेला बनवलेले किती पाच का सहाच बनवलेले आईने ना.
हो हो हा.
चण्याचं पीठ लागतं ना, चण्याच्या पिठाची. मला पावभाजीच आवडते. मी पहिला लय पावभाजी खायची. मंदिरात सुद्धा जायचं आहे मला, शंकराच्या मंदिरात जायचं आहे. बघू आता हे कधी येतात. त्याच्यावर मला खिडकीला जाळीसुद्धा सांगायची आहे येणं, ती सुद्धा आणली नाही. आई पाव घेऊन आल्या, बटर घेऊन आल्या. आणि गौरांश थोडा लाजत लाजत खेळतोय, त्याला देत नाही थोडंफार, म्हणजे काय बोलतात बॉल. आता नवीनच आलाय तर खेळायला गेलाय. सांगितलं मुलांना तर दिलं त्याला, खेळतोय जरा लाजतोय. नंतर ओळख झाली का बरोबर खेळणार असं आहे. मी सुद्धा आता टाइमपास करते, काय करायचं बाकी म्हणून टाइमपास चाललाय. आणि क्लासला तर जाऊ शकत नाही मी आज. असं पण सुट्टीच होती, शनिवार रविवार सुट्टी होती, आज सुट्टी होती. तीन दिवस तर मग सुट्टी झाली, पण अजून तीन दिवस माझी सुट्टी होणार, कारण मंगळवार, बुधवार, गुरुवार, गुरुवारी गणपती बाप्पा जाणार, तर मग ते तीन दिवस होणार माझी सुट्टी. मग शुक्रवारी जाणार, मग परत शनिवार रविवार सुट्टी, मग सोमवारी परत काहीतरी हा ईद आहे तर सुट्टी.
कांदा माझा बस का? हम्म.
हां बारीक होतं अजून एक करा थोडासा बारीक बारीक बरा वाटतो खायला.
अजून बारीक करू.
थोडासा फिरवा आता बरोबर आहे. आमच्या क्लासची सुट्टीच सुट्टी होणार आहे आता. तर मी आता जाऊन या दोन नथ घेऊन आले. एक दुसरी बघितलेली पण ती जरा ख हे होते मनी गेलेली, तर आता या आणल्यात, जरा घालून बघते, आवडतात मला. आणि हे बघू शकता, छान वाटते नथ, मला आवडली. आणि माझ्याकडं नथ नव्हती म्हणून घेतले. ओ इकडं बघा,
हिरोईन
नथ कशी वाटते?
हिरोईन दिसतात. हिरोईन.
छान वाटतंय ना?
हम्म.
दोन घेऊन आले मी अशा, एक ही एक डिझाईन आहे, अजून एक आहे, त्यामध्ये दाखवते. दुसरी दाखवते बोलली पण नाकातच जात नाही, ती प्रेस करायची होती. आणि ही एक अशी डिझाईन घेतली मी, पण ती नाकातच जाते माझ्या.
छान वाटलं मला दोन्ही पण, पण आता ही नाकात जात नाही, हिला काय करायचं? हा, तिकडून आलेले.
त्यामुळे मी एकदम कन्फ्युज झाले.
गेला वाटतं तिकडं स्वयं.
खाते का विचार.
सिद्धीच्या मम्मीने ना मेसेज टाकला का? त्यांच्या पण असतंय खाली.
तेच म्हणते.
हा
ए बाबा, तुला द्या.
ते असं शेवटा
तुला द्या.
ठेवा.
मोदक बनवत होतो, त्याच्यामुळे उशीर झाला.
नको बोलतोय.
दाखवा बापरे नैवेद्य. अरे ते ब-
प्लेट आणू?
प्लेट आणा ना मोदक.
थांबा.
त्याच्या फंडातून खर्च केलाय.
विसरता बाबा आलेले आहेत, अजून एक यायचे बाकी आहेत.
आता जिंकून आला तर फायदा, नसेल तर गेला.
पाठच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे यांना.
अरे काहीच नाही होणार, हे होणारच नाही.
आता नाही येत आमच्या शाळेत, <laughs> त्याच्यामुळे काय बातचीत नाही, काय नाही.
आणि झालं ना तर तर मी तुला प- एक पाव किलोचा पेढ्याचा बॉक्स आणून देईल म- याच्यामध्ये जाऊन झालं तर आपल्यासाठी चांगलंच
चला, धन्यवाद आल्याबद्दल.
मंडळ आभारी आहे.
आहे आणि नाही
आभारी आहे.
मंडळ आभारी आहे.
होणार तर नाही, परंतु झालं तर.
चला चला,
होते आणि बसलेला पुष्पाताई आलेला.
बाय.
बाय.
हा, बघ कसं सजवलंय, मस्त सजवलंय बघ. चांदीचं लावलंय वाटतं.
हम्म.
पाय पडा, चला. बाप्पाला कसं लावलंय बघ चांदीचं.
नीट नीट गुडघ्यावर बस.
गौरांच्या दिसत पण मी इकडं पप्पाकडं या तिकडंच टाकायला. इथे ये. धर. ये इकडं.
बेल ठेव, बेल ठेव, चल बेल ठेव, बेल ठेव.
नीट ठेव, नीट थांब. इकडं बघ आणि मना मनापासून ठेव जरा.
पकड, इथे बघ, इथे बघ.
ओम नमः शिवाय. पुढं हो, पुढं इथंच ठेव, ठेव इथं. बोल बोल ना तोंडाने. ओम नमः शिवाय.
हर हर महादेव शंभो.
जरा बघा. पप्पाला पण दे.
हा.
इथं आमचा खेळ, तिकडं त्यांचा खेळ.
फार फार फार.
अरे
आज पिसाल ना
अरे दगड तोंड्या, ते खराब करशील ते.
लवकर पिसा.
टाक फटाफट.
नको नाही खेळत.
नाही.
ते तोंडाला आग लागो कपाली गो.
माझं पण ब- माझ्यासारखी बोलते दगड तोंड्या. मी पण दगड तोंड्या काका बोलते.
तर मी पण जातो आता तर.
ए,
हा, जा तू. तर नाही खेळत ना, जावा तुम्ही, झोपा जावा.
हे मगाशी पण राणीच होते ना.
हा
पण तू
भाऊ पैसे मांडलेले नाही आहेत. हा
हा, अच्छा अच्छा करता आणि वहिनी आता हे कोणाचे कोणाला का-
हा, हे काय बरोबर आहे ना आई? मिक्स करताय तुम्ही.
या, आई माझी पण घेते आणि बोलते आता कोणाची, आता कोणाची.
यांना द्या ना, यांना दोनच आहेत इथं.
हम्म, हम्म, हम्म.
हा, मोठ्या माणसांचा खेळ चाललाय.
तो घे तुला तो मला
पाच पत्ते. नीट वाटा पत्ती.
एक और एक काला मी जिंकलो.
चार.
उलटा करून दे.
ए
अरे दोन, दोन, दोन.
फटके देऊ का तुला?
हो जा तुम्ही जावा, तुम्ही नाही खेळत ना तो.